माझा स्वतःचा स्वराज्य शक्ती सेना हा पक्ष आहे महाराष्ट्रात मोठमोठ्या मुट राजकीय नेत्यांनी खुर्चीच्या पाच वर्ष गमावले महाराष्ट्रात मोठ्या समस्या असून सरकार त्याकडे लक्ष देत नाही भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट मिळून लोकांचा छळ करत आहे बीडमध्ये अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे शेतकऱ्यांची रस्त्याची खूप अत्यंत वाईट परिस्थिती आहे बीडची जनता माझ्या पाठीशी उभी राहील असा मला विश्वास आहे आपल्या स्वतःच्या पक्ष आहे स्वराज्य शक्ती सेना आता नवीन काढलेला आहे महाराष्ट्रामध्ये जे राजकारणी मोठे मोठे राजकारणी लोकांनी खुर्चीची खिच्या ताणमध्ये पाच वर्ष गमावलेले आहे आणि शेतकरी आणि जे युवा बेरोजगार आहे आणि असे काही मोठे मोठे प्रश्न आहे महाराष्ट्राचे ज्यांच्यावर सरकार का लक्ष राहिला नाही पाच वर्ष आणि फक्त खुर्चीची खिच्या पाहायला मिळाली आहे सगळ्यांना असंच आज जे राजकारणामध्ये सध्याची परिस्थिती आहे सगळ्यांना माहीत आहे की बी जे पी आणि राष्ट्रवादी एकत्र आहे आणि जे शी शरद पवारजीची राष्ट्रवादी आहे आणि अजित पवारची जे राज राश्ट्र, राष्ट्रवादी आहे हे दोघे एकत्र आहेत आणि हे फक्त डी सी डीचा खेळ चालू आहे आणि एक मोहरे जे आहे सगळ्यांनी बिछावलेले आहे आपले आणि बी जे पी आणि राष्ट्रवादी मिळून लोकांच्या छळ करत आहे लोकांच्या मतदानाच्या छळ करत आहे लोकांची मानसिक स्थितीचा छळ करत आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळीकडे तसे मोहरे बिछावलेले आहे की चितबी हमारी पटबी हमारी जरी सिक्का उभे राहिला ते पण आमच्या असे जे मोहरे बिछावलेले आहे हे लोकांनी तुम्ही बघू शकता सगळीकडे अमरा बारामतीमध्ये सुप्रियाताई एकीकडे सुप्रियाताई आणि दुसरीकडे सु सुनेत्राताई मतलब घरचेही दोन व्यक्ती आपला लातूर उस्मानाबादमध्ये पण तुम्ही बघू शकता नवरा बी जे पीमध्ये आहे ज्या महिलाला तिकीट भेटलेलं आहे ते राष्ट्रवादीची आहे मतलब चिपबी हमारी सिक्का खडा सिक्काखडाओ भी आम्हाला हो और बीडमध्ये तुम्ही बघू शकता पंकजाताईला तिकीट भेटलेला आहे बी जे पीमधून तो जे शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे त्यांना त्यांची राष्ट्रवादीकडून बजरंग सनोनियाला भेटलेला आहे सगळ्यांना माहिती आहे पूर्ण इतिहास बीडचा आणि बजरंग बजरंग सनोने जे आहे ते कोणाच्या व्यक्ती आहे हे सगळ्यांना माहीत आहे अशी जे लोकांची मानसिक स्थितीची खेळी चालू आहे आणि लोक कोई मूर्ख नाही आहे आणि नाही बनणार आहे एवढे मोठे पक्ष बलाढ्य पक्ष आहेत ते निवडणुका मोठमोठे मोड़ बलाढ्य पक्ष आहेत एवढ्या वर्षांपासून ते काम करत आहेत मग आपल्या पार्टीला यश किंवा कॅन्डिडेट कसे निवडून येतील काय सांगन शंभर टक्के बीडचा इतिहास आहे नवीन लोक ज्या ज्या वेळे काकू जे काकू त्यांच्या पूर्ण नाव मला माहीत नाही पण जे काकू होती तिकडची आणि जे एक ढाकणे म्हणून एक उमेदवार होते त्यांना पण उभे राहिल्यानंतर लोकांनी निवडून गेलं बीडचा इतिहास आहे की नवीन लोकांना बीडचे लोक संधी देतात आणि बीडचे जे जनता आहे खूप बुद्धिजीवी आहे खूप अंडरस्टँडिंगवाली आहे त्याच्यामुळे मला वाटते की आणि आज बीडमध्ये गरज आहे घराणेशाहीचे राजकारणामुळे आज बीडमध्ये ट्रेन पच्चीस वर्ष झाले मुंबईमध्ये समुद्र सु का कोस्टल रोड झाला दोन वर्षामध्ये समुद्र सुख सुखाके रोड झाला पण बीडमध्ये आजपर्यंत पच्चीस तीस वर्ष झाले ट्रेन चल चली नहीं आहे बीड की बहुत बुरी अवस्था आहे शेतकरियों की बहुत बुरी अवस्था है पैसे मुझे पूरा विश्वास आहे बीड की जनता मुझे और मेरे को खुद कम से दस हजार फोन आ चुके की काही तुम्ही उभे रहा